नमस्कार, मैं हूं सीए रमेश प्रभु, अध्यक्ष, महाराष्ट्र सोसाइटी वेलफेयर एसोसिएशन. रोज के तरह आज भी मैं real estate stories and news में आपको स्वागत करता हूं. आज आपण असं बघणार आहोत, आपला रेव्हेन्यू मिनिस्टर बावनकुळे साहेबांनी हल्ली अनाऊन्स केलेला आहे, प्रॉपर्टीज आहेत जिथे फक्त जमिनाचा वर सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्ड मिळतात. ह्याच्या पुढे आपल्याला काय मिळणार आहे? व्हर्टिकल जे बिल्डिंग आहे, प्रत्येक फ्लॅट धारकांना एक एक प्रॉपर्टी कार्ड किंवा सातबारा मिळणार आहे. हे ह्याच्यामुळे काय होईल? आपला फ्लॅटचा पूर्ण मालकीचा अधिकार रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये नोंद होणार आहे.
आता व्हर्टिकल सातबारा आणतोय. व्हर्टिकल सातबारा म्हणजे एखाद्या प्लॉटवर एखादी बिल्डिंग बांधली आणि त्यांनी अलग अलग फ्लॅट घेतले. ह्या जेवढ्या नगरी आहे त्या नगरीमध्ये ज्यांनी ज्यांनी फ्लॅट घेतलेले आहे, म्हणजे एका प्लॉटवर ज्यांनी फ्लॅट घेतले, प्लॉट तर त्या शेतकऱ्याच्या, त्या प्लॉट मालकाच्या नावाने आहे, प्लॉट तुमच्या नावाने नाही आहे. तुमच्या नावाने काय? फक्त देवाणघेवाणचे एक रजिस्टर्ड डॉक्युमेंट आहे, रजिस्ट्री आहे. काही लोकांकडे रजिस्ट्री नाही आहे. एक रजिस्टर्ड डॉक्युमेंट आणि एक टॅक्स रसीद आहे. ते मालमत्ता नाही आहे, ते स्वामित्व नाही आहे, ती प्रॉपर्टी कार्ड नाही आहे. आता मी देतो आहे ते प्रॉपर्टी कार्ड देतो आहे. आता मी देतो आहे की जेवढे लोक त्या प्लॉटवर राहत असतील त्या सर्व प्लॉटचा, त्या फ्लॅटचा, सर्व फ्लॅटला वेगळा वेगळा त्याचं स्वामित्व करून द्यायचा निर्णय आता आम्ही करतो आहे. व्हर्टिकल सातबारा.
हे प्रॉपर्टीकडे व्हर्टिकल आल्यामुळे प्रॉपर्टी सुद्धा आधार कार्ड बरोबर, पॅन कार्ड बरोबर जोडला जाईल, डिजिटल मिळेल आणि जेव्हा जेव्हा आपला प्रॉपर्टी विकला जाईल तेव्हा सुद्धा रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये सुद्धा आपलं नाव टाका लागेल. खूप खूप धन्यवाद. Thank you very much.